नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्यासोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सुगरण पक्षी म्हटले की लक्षात येते ते तिचे घरटं आणि त्याचबरोबर लक्षात येतं ते निसर्ग. कवयित्री बहिणाबाई यांची कविता. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाला टांगला. याच सुगरण पक्ष्यांची घरटे बांधण्यासाठीही लगबग पर्यावरण मित्र हनुमंत हडपद यांनी कॅमेऱ्यामध्ये चित्रित केले आहे. शेतामध्ये असणाऱ्या पडक्या विहिरीवरती किंवा ओढ्यावरती असणाऱ्या उंच झाडावरती गवताची पाती काड्या एक एक चोचीमध्ये पकडून घेऊन एकामध्ये एक विणून घरटे बांधले जाते. यातील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सर्वप्रथम घरटे बांधण्यास सुरुवात करतो तो नरपक्षी मादीला आकर्षित करण्यासाठी घरटे बांधायला सुरुवात करतो. अर्धवट घरटे बांधल्यानंतर मादी आकर्षित होऊन त्याच्या जवळ जाते. त्यानंतर ते दोघे मिळून ते घरटे पूर्ण करतात आणि त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा कप्पा तयार करून त्यामध्ये मादी अंडी घालते आणि आपल्या पिलांना जन्म देते. यातून एक गोष्ट लक्षात येते, निसर्गापेक्षा मोठा अभियंता होणे नाही. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.